दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणी प्रक्रिया जा सुरू होईल पुण्यामध्ये आठ शहरी ज्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत त्याची मतमोजणी ही एफ सी गोडाऊन कोरेगाव पार्क येथे सुरू होणार आहे दोन ज्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी आहेत मावळ आणि भोसरी याची मतमोजणी बालेवाडी स्टेडियम मध्ये बाले होतीय चिंचवड मतदारसंघाची मतमोजणी ही कामगार स्मृती भवन जे आहे चिंचवड मधलं त्या ठिकाणी होणार आहे आणि उर्वरित जे ग्रामीण आमच्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत ती त्या त्या ठिकाणी तहसील हेडक्वार्टर्स मध्येच त्याच्या काउंटिंग होईल आठ वाजता ही काम ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आणि त्याच्यासाठी मतमोजणी जे आमचं केंद्र आहे त्याची त्या सर्व जी काही तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे त्यासाठी आवश्यक असणारा स्टाफ स्टाफची नेमणूक पण झालेली आहे आणि आजच या स्टाफचं अन्नमायेशन हे या काउंटिंग ऑब्झर्वरच्या समोर पूर्ण करण्यात आलेलं आहे एकूण काउंटिंग करता प्रत्येक उमेदवाराला एक प्रतिनिधी नेमता येतो प्रत्येक असेंब्ली सेगमेंट आहे आणि टेबल आहे आणि त्याप्रमाणे मतमोजणी प्रतिनिधींची नेमणूक करण्याचं काम संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या स्तरावर देखील पूर्ण झालेलं आहे त्याची एक रंगीत तालीम उद्या घेतली जाते प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि त्याला काउंटिंग ऑब्झर्वर्स तिथं हजर असतात त्याचं एक फायनल ट्रेनिंग पण उद्या घेतलं जाईल आणि मग तेवीस तारखेला आठ वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल प्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरुवात होईल आणि पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू झाल्यानंतर काही वेळा ईव्हीएमची मतमोजणी सुरू होईल पोस्टल बॅलेटच्या आणि ईटीपीबीएस म्हणजे जे आपले सैन्य दलातले जवान आहेत त्यांच्याकरता आपण ईटीपीबीएसद्वारे मतदान होतं या दोन्ही करता स्वतंत्र टेबलची व्यवस्था केलेली आहे साधारणपणे पोस्टल बॅलेट तीनशे पोस्टल गार्डच्या तीनशे ते चारशे पोस्टल गार्ड करता एक टेबल अशा पोस्टर पोस्टल बॅलेटच्या संख्येनुसार प्रत्येक मतदारसंघामध्ये टेबलची व्यवस्था केलेली आहे मीडियमचे के जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था या काउंटिंग हॉलच्या ठिकाणी केलेल्या आहे काउंटिंग पूर्ण झाल्यानंतर किंवा आता सुद्धा मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या काउंटिंग हॉलमध्येच शेजारीच स्ट्रॉंगरूम्स आहे आणि त्या स्ट्रॉंगरूममध्ये आता ईव्हीएम ठेवल्या गेले आहेत रूमच्या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्याप्रमाणे रूमची रचना केलेली असते त्याच्यामध्ये पीडब्ल्यूडी पीडब्ल्यूडी इलेक्ट्रिकल डिव्हिजन फायर फायर डिपार्टमेंट या सर्वांचे नारक पोलीस या सर्वांचे एकत्रित पाहणे अहवाल घेऊन त्या सूचनेनुसार सर्व काही योग्य याची खात्री करूनच ईव्हीएम त्या ठिकाणी स्टोर केल्या जातात ईव्हीएम स्टोर केल्यानंतर ले रूम ही आता सील झालेली आहे त्याच्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी आणि संबंधित निवडणूक ऑब्झर्वर पण उपस्थित होते त्यांच्यामध्ये त्यांच्या समक्ष सर्व ज्या रूम आता सील झालेल्या त्या ठिकाणी त्याचं चित्रीकरण ट्वेंटी फोर बाय सेव्हन हे सीसी द्वारे केलं जातं कॅमेराद्वारे केलं जातं आणि त्याचं जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते पाहण्यासाठी देखील कॅंडिडेटचे प्रतिनिधींकरता आम्ही स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी चोवीस तास हे जे काही तिथं ते नेमू शकतात प्रतिनिधी आणि ते सीसीटीव्ही कवरेज पाहू शकतात एकूण या सर्व निवडणुकीच्या मतमोजणी करता पुणे शहरामध्ये आणि इतर देखील बाहेर म्हणजे मतमोजणी केंद्राच्या बाहेर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे पब्लिक ऍड्रेस सिस्टीमची पण व्यवस्था केलेली आहे जेणेकरून बाहेर सुद्धा मतमोजणी केंद्राच्या बाहेर जे काही निकाल आहेत राऊंड वाईज निकाल ते आम्ही निश्चितपणे जाहीर करू जेणेकरून नागरिकांना देखील आ, निहाय आ, निकाल कळतील साधारणपणे कमीत कमी एकोणीस राऊंड मतदार मतदारसंघामध्ये होतील जास्तीत जास्त काही ठिकाणी तीस राऊंड पण होणार आहेत आणि जसे जसे प्रत्येक फेरीची मतमोजणी पूर्ण होईल तसे तसे संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी ते जाहीर करतील आणि ते आपल्याला समजू शकतील एकूणच मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आणि तेवीस तारखेला आठ वाजता ही मतमोजणी प्रक्रिया सुरू